नमस्कार दादा. झालं जेवण? हो. तुमचं झालं का? पहिलं लाईक तुमचा. Thank you, thank you so much. जय भीम, नमो बुद्धाय दादा. मी ठीक आहे जितेश दादा. तू कसा आहेस? Number 23 23. <laughs> Did you recording the poor? आवाज येत नाही माझा? I am very happy. Good, good. I am happy I have your blessing. Thank you so much. हे काय चालू आहे? रेकॉर्डिंगचं काय चालू आहे? रेकॉर्डिंगचं कसं काय बरं हे? I am happy I have your blessing. <laughs> काय प्रकार आहे काही कळत नाही. मला नाही माहिती दादा हे काय प्रकार आहे ते. आता येतोय का तसा आवाज? 26 लोक.
Chhatrapati Shivaji Maharaj birthday celebrate. Ushatai Saheb. Ramakrishna Hari Akash Dada. Chhatrapati Shivaji Maharaj birthday is celebration by all Bhavnas and families blessed. Thank you so much, thank you, धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आशिष दादा धन्यवाद. मला तर कळत नाही काय चालू आहे नक्कीच. रामकृष्ण हरी आकाश दादा, कसा आहेस? What's going on? अरे बाबा, फौजी दादा नमस्कार नमस्कार. स्वागत आहे लाईव्हमध्ये आपलं, खूप खूप स्वागत. मटार मटार निवडते मी. How to say hi? Hi दादा. How many rupees are there? 100 रुपयाचे 2.5 किलो. 100 रुपयाचे 2.5 किलो मिळाले. 100 क्रॉस. हो दादा, 100 क्रॉस. काय म्हणता बाकी सगळेजण? खूप दिवसानंतर आले ना मी, खूप महिन्यानंतर आले लाईव्हला. तर तुम्ही कसे आहात सगळेजण? जेवण वगैरे झालंच असेल. It's been long time.
फौजीला तिकडे काय ट्रान्सलेशन चालू आहे ते काय कळत नाही मला काहीच. हे कुठून आलं आहे ऑप्शन, रेकॉर्डिंगचं ऑप्शन कुठून आलं काहीच कळत नाही. काय करावं बरं? हा तर व्हिडिओ ऑफ होतो ना. This is not. खूप दिवसानंतर. हो ना फौजी दादा, खूप दिवसानंतर आले मी. कसे आहेत तुम्ही? I don't know. काय चाललं काहीच कळत नाही. बाकी फौजी दादांचं कसं काय चालू आहे तिकडे? काय आहे वातावरण तुमचं? सुट्टीवर आले का नाही घरी? Good morning. Morning झाली का? आवाज म्हणजे हे पण होते ना. Okay, bye. I am going to go to the police station. Why? काय झालं पोलीस स्टेशनला जायचं? मला वाटलं की 3 महिने झाले असतील. 3 महिने जास्त झाले असतील दादा ना? दिवाळीच्या आधीपासूनच मी नाही घेते लाईव्ह. जुने आठवणी कोण नाही का आज? कोण नाही अजून आलं आहे. मी आत्ता जस्ट लाईव्ह सुरू केले ना. कोणी ना कोणी आलं तर बघू कोण कोण ते जुन्या आठवणीमध्ये. शरू पारू.
तुमचं झालं का जेवण संतोष दादा? अच्छा. उद्या दोन एकदम मस्त साधं जेवण. ओके. उद्या दिवस चांगला आहे. हो दादा, उद्या चांगला दिवस आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे उद्या. जय शिवराय, जय शंभूराजे. साधं जेवण खाताय का मस्त? आम्ही पण साधंच खाल्लं, मटर पनीरच खाल्लं मी आज. वजन लय झालंय. हो का दादा? माझं पण लय झालंय. मला पण वैताग आलाय वजनाचा. ॲक्टिव्हिटी नाही होत ना. There to no stop. तेच वजन कमी करा, हेल्दी राहा. वजन लय झालं ते स्टॉपच होत नाही. अच्छा.
ठीक आहे, चला करू का बंद? मी असं सहज चालू केली होती लाईव्ह. बाय बाय दादा, शुभरात्री, गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या.